वाटी हरभरा डाळ 7 ते 8 तास भिजायला ठेवून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना मिक्सरच्या जारमध्ये काढूया. त्याच्यामध्येच अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद टाकून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर मी हे कुकरच्या भांड्यात टाकते आणि सर्व डाळ याच प्रकारे बारीक करून पसरून घ्यायचं आहे. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. त्याच्यामध्ये हा कुकरचा डब्बा ठेवून मीडियम गॅस करून 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर 3 शिट्ट्या झाल्यावर हे सर्व थंड करून मोकळं करून घ्यायचं आहे. फोडणीसाठी 2 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, जिरे टाकायचे, कांद्या बारीक चिरल्या टाकायचे, 3 हिरवी मिरची आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्याची पेस्ट करून घेतली ती टाकली. चवीपुरतं मीठ, हळद टाकायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे. त्याच्यानंतर बारीक केलेलं डाळ टाकायचं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. याच्यावरतीच मी अर्धी वाटी कोथिंबीर टाकली. झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं एकदम लो फ्लेमवरती वाफवून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. याचा फुल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मिळेल. साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येते. अशा प्रकारे आपलं डाळ.